नमस्कार, मी प्रकाश धुर्वे. आपण पाहत आहात न्यूज वर्ल्ड मराठी वृत्तवाहिनी. मी नाशिकमधून प्रयागराजकडे एक कुंभमेळ्याचं आयोजन या ठिकाणी बातमी कव्हरेज करण्यासाठी गेलो होतो. गेल्या आठवड्याभरात कुंभमेळ्याच्या ज्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याबद्दल मी वेगवेगळे बातमी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता मी परतीच्या प्रवासाकडे, आता मी खरं तर उद्योगकर्मी एक्सप्रेस या ठिकाणी इथून आता मी नाशिककडे प्रवास करत आहे. आणि एकंदरीत ज्यांनी कुंभमेळा अनुभवला किंवा काही या ठिकाणी मला महंत दिसून आले किंवा या ठिकाणी काही भाविक दि दिसून आले की त्यांनी कुंभमेळा या ठिकाणी अनुभवलेला आहे आणि मी त्यांच्याशी आता काही संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. क्या कहना चाह रहे आप, प्रयागराज कुंभ मेले में शाही स्नान करने के लिए गए थे, कैसा आपको कुंभ मेला लगा, कैसा वहाँ का नियोजन आपको लगा?
मेला में बहुत ही दूर में फैला हुआ था, व्यवस्था बहुत ही अच्छी थी, बाकी व्यवस्थाएं अच्छी थी. बीच में थोड़ा सा मिस मिस कम्युनिकेशन या या थोड़ा प्रशासन की तरफ से थोड़ा सा मिस कम्युनिकेशन हुई, इसकी वजह से उनतीस तारीख को रात में भीड़ एक ही साइड में चली गई.
माइक तो
अ, कुछ हमारी हमारी जानकारी के हिसाब से इन्होंने जो ब्रिज को बंद कर दी, उससे शायद ये समस्या पैदा हो गई. ब्रिज को अगर खुला होता तो लोग फैल सकते थे.
नाव विचार.
कहाँ से आए आप?
हम गुजरात के बलसाड से आए हैं, बलसाड डिस्ट्रिक्ट.
क्या नाम है आपका?
हरिकिशन सिंह.
और बाकी बहुत गर्दी थी, बहुत क्राउड था, तो भीड़ बहुत थी, तो आपको कैसा उधर के प्लस पॉइंट आप, मतलब आपको कैसा वहाँ पे लगा, कैसा नियोजन लगा?
भीड़ बहुत ज़्यादा थी, बहुत ज़्यादा थी, भीड़ बहुत ज़्यादा था वहाँ पे. वहाँ पे व्यवस्थाएं बहुत सारी थी, बहुत सारे महामंडलेश्वर के आश्रम थे, एक हमारे गुरुजी के भी आश्रम थे, हम तो वहीं ठहरे हुए थे और रहने की सारी व्यवस्था थी, खाने के लिए धर्मशाला बहुत सारे थे, सामान आप बाहर से चाहते तो ले सकते थे, सोने के लिए व्यवस्थाएं थी, टेंट की बहुत सारी व्यवस्था थी, सुनियोजित तरीके से व्यवस्थाएं सारी की हुई थी, बट हमारे हिसाब से थोड़ा सा मिस्टेक हुआ.
आता आपण काही देखील अ, भाविक आहेत, आपण ते ट्रेनमध्ये त्यांच्याशी देखील सं संवाद साधण्याचा प्रयत्न करणार.
लाईटचा विचार, लाईट लाईट का म्हणून बहुत गडबड.
अ, काही ठिकाणी या ठिकाणी देखील काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नाशिकमधून आलेलो आहोत. मी आदिनाथ संप्रदायाचा पीठाधीश्वर श्री श्री कल्कीराम महाराज. आम्ही महाकुंभसाठी प्रयागराज येथे गेलो होतो, परंतु अ, लोकांना आणि जेवढे सनातनी बांधव आहेत त्यांना एवढं एकच सांगणं आहे की त्यांनी अ, काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण कुंभमेळ्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींची असुविधा आहे का, जसं तिथे कोणत्याही प्रकारची व्यवस्था चांगल्या पद्धतीने न केल्यामुळे तर सर्व साधू सर्व साधू संतांचे, भक्तांचे, सामान्य लोकांचे जास्तीत जास्त हाल होत आहे. तरी प्रशासनाने व्ही आय पी कल्चरपेक्षा सामान्य लोकांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे, कारण देवाच्या दारामध्ये सर्व लोक समान असतात. परंतु आम्हाला कुंभमेळ्यामध्ये फक्त व्ही आय पी कल्चर बघायला मिळालं.
तरी त्यांनी जास्तीत जास्त सामान्य लोकांकडे लक्ष देऊन ह्या महाकुंभमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सतर्कतेचा आणि सावधानतेचा काळजी घ्यावी. कारण तिथे जी घटना झाली त्यामुळे सर्वांनी साव सावध सावधतेचा पवित्रा घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त लहान मुलांना, म्हाताऱ्या लोकांना या कुंभमेळ्यामध्ये नेण्याचं टाळावं.
काय नाव आपलं?
डॉक्टर श्री कल्कीराम महाराज, आदिनाथ संप्रदाय महाराज.
अरे आपण अ, नक्कीच काही महाराज या ठिकाणी बसले होते, आपण देखील महाराज आहात. एकोणतीस तारीखला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, काही लोकांचा दुर्दैवी देखील घटना घडलेली आहे. तर याला नेमकं जबाबदार कोणी, काय सांगाल? आपण देखील एक म्हणतात म्हणून काय सांगाल?
आमच्या दृष्टीनुसार याला जबाबदार फक्त प्रशासन आहे. त्याच्यामध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभारामुळं नाहक निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे आणि या सर्व गोष्टींना मेर आहे तेथील मेल याची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
बरं, आपण सी एमने राजीनामा द्यावा का, नेमकं काय कारण?
कारण ही सी एमची नैतिक जबाबदारी आहे. शेवटी ते पण एक माणसंच आहे आणि इथे सामान्य निष्पाप लोकांचा व्ही आय पी कल्चरमुळे बळी बळी गेलेला आहे. आणि जसं ते मार्केटिंग करत होतं, परंतु वस्तुस्थिती आहे अशी आहे का तिथे पंधरा पंधरा ते वीस वीस किलोमीटर लोकांना चालावं लागलं, काही काही लोकांना पन्नास किलोमीटर चालावं लागलं आणि लहान मुलं आहे, बाळं आहे, त्यांना खाण्याची पिण्याच्या पाण्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था नव्हती आणि याच्यामध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभार दिसून आला. त्यामुळे मेला अधिकारी आणि संबंधित लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होण्यात यावा अशी आमची इच्छा आहे.
बरं, आता आपल्याला आता अ, कहाँ से आए हो?
तो मैं बेसिकली
आपको प्रयागराज कुंभ मेले के लिए आप आए थे, कैसा लगा आपको वहाँ का माहौल, आपको क्या क्या कहना चाहिए?
माहौल तो बहुत ही अच्छा था, इतने सनातनी भाई एक साथ इकट्ठे हुए थे, उस हिसाब से बहुत ही अच्छा था। और फिर वो जिस हिसाब से शाही स्नान था तो उस हिसाब से भीड़ जो जितना एक्सपेक्ट किया गया था उस हिसाब से बहुत ज़्यादा भीड़। मतलब आप समझिए ना, रात को ही वहाँ पे करीब पाँच से सात करोड़ लोग रात में ही आ चुके थे, बारह से दो के बीच में। उसके बाद तो फिर दिन का तो आप छोड़ ही दीजिए कि कितनी भीड़ आने वाली थी, क्योंकि हम लोग रात में वहाँ पे प्रेजेंट में थे शाही स्नान में। और लोगों लोग और प्रशासन की ये गलती है कि दोनों में अंडरस्टैंडिंग नहीं हुई। प्रशासन लोगों को उठा रही थी, भगदड़ में वही लोग मरे हैं जो घाट के किनारे पर सो रहे थे या घाट के किनारे पर लेटे हुए थे। और प्रशासन ने रोक लगाई थी नागा साधु और ये अघोरियों को, स्नान का टाइम हो गया था उनके लिए, लोगों को मतलब जो लोकल पब्लिक थी उनको रोक लगाया गया था कि पहले साधु स्नान हो जाएगा उसके बाद आप लोग जाइएगा। लेकिन पब्लिक जो है वो मानी नहीं और जो बैरिकेडिंग लगी हुई थी वो सारी तोड़ के वो कूदते हुए चले गए और उसी हिसाब से प्रशासन पीछे हट गया। प्रशासन को वहाँ पे रोकना चाहिए था, लेकिन प्रशासन ने वहाँ पे रोक टोक नहीं की। जिस हिसाब से जो आगे सो रहे थे जो लोग, वो लोगों के ऊपर वो लोग चढ़ते हुए दौड़ते हुए पूरी भगदड़ मच गई और उस हिसाब से बहुत ही ज़्यादा वहाँ पे डिजास्टर हो गया है। लेकिन फिर उसके बाद में अखाड़े के जितने भी सदस्य थे, जितने भी साधु संत थे, सभी लोगों ने बोला कि आज के शाही स्नान जो भी है वो हम नहीं करेंगे, वो खाली पब्लिक के लिए छोड़ दिया जाएगा। बाकी हम वहीं पे थे, बाकी सारी चीज़ें देखा गया है, बाकी तो ठीक ही था पब्लिक, लेकिन बहुत ज़्यादा जितनी एक्सपेक्टेशन थी उससे बहुत ही ज़्यादा पब्लिक आ गई। और पैदल तो आप छोड़ ही दीजिए, पैदल मतलब हम हमारे जितने भी दोस्त थे उन्होंने करीब तीस से चालीस किलोमीटर जाना आना किया है पैदल पैदल ही पूरा, तो उस हिसाब से बहुत ज़्यादा भीड़ है।
आता आपण काहींशी संवाद साधलेला आहे प्रयागराजच्या कुंभमेळ्याबद्दल. तर या एक्सप्रेसमध्ये आपल्याला महंत जे आहेत अ, कल्की महाराज यांच्याशी आपण देखील संवाद साधलेला आहे. प्रशासनाचे आणि जबाबदारी, हे टोटल प्रशासनाची जबाबदारी आणि हा जो निष्काळजीपणा प्रशासनाने झाला यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी. आणि काही भाविकांशी चर्चा केल्यानंतर ज्या ठिकाणी गर्दी झाली त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा असेल किंवा जे कोणी संबंधित प्रशासन असेल हे याला जबाबदारी अशी देखील चर्चा आता भाविकांमध्ये रंगू लागलेली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.